नमस्कार सर्व स्वामी भक्तांना, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर Soul Journey with Shri Swami Samarth. तर आज जी मी माहिती देणार आहे ती आहे बघा माघी गणेश जयंती. माघी गणेश जयंती आहे त्याबद्दलच ना मी थोडीशी वेगळी माहिती देणार आहे. ठीक आहे, जी नॉर्मल माहिती तुम्हाला सगळ्याच खूप साऱ्या व्हिडिओ तर ती माहिती मी थोडीशी देणार आहे, पण मी खूप साऱ्या अशा वेगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, अगोदर आपण स्वामींना वंदन करूया आणि मग मी माझ्या माहितीला सुरुवात करते. ठीक आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत श्री गुरुदेव दत्त श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. माघी गणेश जयंती जी येत आहे 22 तारखेला गुरुवारी. ठीक आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना त्या दिवशी काय, त्या दिवशी गणपती बाप्पांचा बर्थडे आहे. आपण गणपती बाप्पांचा वाढदिवस साजरा करतो त्या दिवशी. त्या दिवशी त्यांचा जन्म झालेला आहे. ठीक आहे. गणपती बाप्पांची सेवा कशी करावी हे मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगणार आहे, पण मी थोडीशी वेगळी माहितीवरती माझा फोकस आहे आज. ठीक आहे. तर सगळ्यात अगोदर तर गणपती बाप्पांची तुमच्याकडे मूर्ती किंवा फोटो असेल तर मूर्ती असेल तर तुम्ही त्यांचा अभिषेक करू शकता. तर अभिषेकमध्ये मला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, म्हणजे ती म्हणजे अशी की तुम्ही साध्या पाण्यात ना गूळ टाकून गुळाचं पाणी करा आणि मग तो अभिषेक करा. ठीक आहे. आणि मग त्याच्यानंतर मग तुम्ही साध्या पाण्याने त्यांचा अभिषेक करू शकता. ठीक आहे. आणि जर तुम्ही उपवास ठेवणार असाल तर ते तुम्ही पाणी थोडंसं ग्रहण करा आणि मग तुमचा उपवास सोडा. ठीक आहे, ही पहिली गोष्ट. त्याच्यानंतर आहे ना तुम्ही आता गणपती बाप्पांना काय काय अर्पण केलं पाहिजे त्या दिवशी. ठीक आहे. गणपती बाप्पांना या 5 गोष्टी तुम्ही अर्पण करा. त्या कुठल्या कुठल्या आहेत? पहिलं त्यांना सगळ्यात पहिला सिंदूर किंवा कुंकू लावा. ठीक आहे. त्याच्यानंतर त्यांना फूल, दुर्वा, अक्षता हे अर्पण करा. ठीक आहे. त्याच्यानंतर मग तुम्ही त्यांना धूपदीप दाखवा आणि त्याच्यानंतर नैवेद्य. तर नैवेद्यामध्ये स्पेशली तुम्हाला तिळकुंड, त्या दिवशी तिळकुंड चतुर्थीसुद्धा आहे. तिळ आहे ना, तिळाला तुम्ही पिसून त्यातून तुम्ही वडी भेटते बघा, ती तुम्ही अर्पण करू शकता. त्या दिवशीचं महत्त्व हेच आहे, तिळाची वडी ही अर्पण करणं गरजेचं आहे भोगमध्ये. ठीक आहे, तर ते तुम्ही करा. आता ह्याच्या व्यतिरिक्त आहे ना मी थोडीशी वेगळी माहिती आज देणार आहे. ती अशी आहे ना की गणपती बाप्पा कुठल्याही देवाची आपण आराधना, सेवा, उपासना का करतो? त्याचा समावेश आपल्या आयुष्यात व्हायला पाहिजे. ठीक आहे. म्हणून गणपती बाप्पाचा प्रत्येक अवयव हा आपल्याला काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. ठीक आहे, ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर कारण गणपती बाप्पा हे बुद्धी आणि वाणीचे देवता आहेत. ठीक आहे. तर तुम्हाला अशी बुद्धी देतात ना जिथून तुमचं ना क्रिएटिव्ह साईड ओपन होईल, म्हणजे तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये आयुष्यात काय करायचं आहे ना त्याची दिशा दाखवतात गणपती बाप्पा तुम्हाला. ठीक आहे. तर तुम्हाला तशी बुद्धी देतात. त्यामुळे जे डोकं आहे ते आपल्याला हेच शिकवतं की त्यांच्याकडून जे ज्ञान आहे ते आपल्याला प्राप्त होण्यासाठी आपण त्यांची आराधना, उपासना करतो. ठीक आहे. आता त्यांचे डोळे तुम्ही बघाल तर डोळे बघा किती रेखीव आहेत त्यांचे. ठीक आहे. तर डोळे आपल्याला काय शिकवतात? तर डोळे हे शिकवतात की आपल्याला आपलं लक्ष केंद्रित हवं आपल्याला जे करायचं आहे त्याच्यामागे. ठीक आहे. आता त्यांचे जे कान आहेत ते आपल्याला काय शिकवतात? कान सुपासारखे, तर बघा त्यांचे मोठे कान आहेत. आपल्याला कुठलीही आपली विश मागायची असेल आपण त्यांच्या कानात जाऊन बोलतो. ठीक आहे.
त्यांचे कान आपल्याला काय शिकवतात? त्यांचे कान आपल्याला हे शिकवतात की सगळ्यांचं ऐका, ठीक आहे, सगळ्यांचं ऐका. पण आहे ना त्यांचं मुख बघा किती छोटंसं आहे, ते काय शिकवतं की कमी बोला, म्हणजे कमी बोला आणि सगळ्यांचं ऐका तुम्ही फक्त, ठीक आहे. हे त्यांच्याकडून हे गुण आपण आपल्यामध्ये त्याचा समावेश होण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी तशा पद्धतीने रचल्या गेलेल्या आहेत, ठीक आहे. आता ह्याच्या व्यतिरिक्त त्यांचे जे हात आहेत, आता बघा त्यांच्या चारही हातामध्ये ना एक एक शस्त्र आहे, ठीक आहे. आता सगळ्यात पहिले जो शस्त्र आहे तो आहे पराश. आता पराश म्हणजे काय की सगळ्या विघ्नाचा नाश करण्यासाठी तो पराश आहे. दुसऱ्या हातात आहे त्यांचा पाश, म्हणजे की सगळ्या गोष्टींना तुम्ही बांधून तुम्ही आयुष्यात पुढे जाऊ शकता, ठीक आहे. तिसरं आहे कमळ. आता कमळचं प्रतीक म्हणजे काय बघा, कमळ कुठे खेळतं? कमळ हे चिखलात उगवतं. तर चिखल जो आहे ना, जर तुमच्या आयुष्यात तुम्हाला खूप अडथळे, जर तुम्हाला खूप स्ट्रगल्स, प्रॉब्लेम्स दिसत असतील, ते तुमचं किचड आहे. बघा दुःखाशिवाय ना सुखाचा अनुभव कधीच हा प्राप्त होत नाही आणि आपण सुखाची मजा ही घेऊच नाही शकत जोपर्यंत आपल्या आयुष्यात दुःख नाही आहे. म्हणून जे चॅलेंजेस आहेत ना त्यांना फेस करा. ते का दिले आहेत तुम्हाला? कारण तुम्ही कमळसारखं तुमच्यामध्ये ती क्षमता आहे की तुम्ही कमळसारखं चिखलातून निघून तुम्ही कमळ बनू शकता. ते तुम्हाला चॅलेंजेस आणि स्ट्रगल्स दिलेले आहेत लाईफमध्ये, ठीक आहे. त्याच्यानंतर चौथ्या हातात जे त्यांचं आहे ते आहे मोदक, ठीक आहे. आता मोदक प्रसाद म्हणून का आहे, तर ह्यासाठी आहे ना की बघा जेव्हा ना महाभारत लिहिलं गेलं ना तेव्हा आहे ना जेव्हा बाप्पा ना ऋषीमुनींबरोबर बसले होते, ठीक आहे, तेव्हा ना तिथे ना उष्णता होती, खूप गरमी होती, ठीक आहे. माझा गळा खूप सुकला, तर मग त्यांनी पार्वती मला सांगितलं की बनवून द्या जे मी फक्त गिळू शकतो, ठीक आहे. बघा म्हणून बघा उकडीचे मोदक किती सॉफ्ट असतात, ठीक आहे. त्यासाठीच पार्वती माने मग उकडीचे मोदक केले आणि त्याच्यामध्ये खोबरं हे का टाकलं जातं? खोबरं थंडावा देतं आपल्या गळ्याला, त्यामुळे मग त्यांनी ते मोदक बनवलं आणि दिलं त्यांना. म्हणजे त्यांना ना इझिली ते फक्त गिळू शकतात, त्यांना असं चावायचं किंवा याची गरज नाही लागणार, because तिथे उकळती होती आणि खूप उष्णता होती, म्हणून आपण बाप्पांना हे उकडीचे मोदक प्रदान करतो, ठीक आहे. तर हे वैशिष्ट्य आहे मोदकाच्या मागे, ठीक आहे. ह्याच्यानंतर
गणपती बाप्पांचं पोट आपल्याला हे शिकवतं की जे काही तुमच्या आयुष्यात येतं आहे, दुःख असू दे सुख असू दे, त्याला पचवण्याची तयारी ठेवा, ठीक आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त आता जो उंदीर मामा आहे, ठीक आहे, बघा गणपती बाप्पांचं वाहन, गणपती बाप्पांचं वाहन आणि गणपती बाप्पांचे मित्र होते उंदीर मामा, ठीक आहे, ते त्यांच्याबरोबर असायचे नेहमी. तर उंदीर मामा आपल्याला काय शिकवतात? उंदीर मामा हे शिकवतात कितीही छोटी गोष्ट असू दे, ती कधीही छोटी समजू नका. मध्ये ना खूप मोठ्या मोठ्या गोष्टी लपलेल्या असतात. तर काहीही असू शकतं, ती गोष्ट असू शकते, व्यक्ती असते, कोणालाही छोटं समजू नये.
ठीक आहे. हे उंदीर मामाचं हे प्रतीक आहे की कोणालाही छोटं समजू नका आणि कोणालाही जज करू नका, ठीक आहे. त्या छोट्याशा गोष्टीमधून पण खूप काही खूप काही शिकण्यासारखं असतं आणि ते उंदीर मामा आपल्याला हे शिकवतात, ठीक आहे.
अशा पद्धतीने एक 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 अंग जे आहे गणपती बाप्पांचं ते आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी शिकवतात. आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून मिळण्यासाठी आपण त्यांची ही सेवा करतो, ठीक आहे. हा झाला पहिला भाग जो मला सांगायचा होता गणपती बाप्पांबरोबर. Because बघा त्यांची पूजा आराधना कशी कशी करायची, काय करायची हे तर तुम्हाला खूप व्हिडिओज भेटतील आणि या खूप व्हिडिओजमधून तुम्हाला ही सगळी माहिती भेटेल, ठीक आहे. मला ते खूप वेगळं सांगणार आहे ते, हे तुम्ही म्हणजे खूप कमी ऐकलेलं असाल, ठीक आहे. आता बघा आपल्या ना शरीरामध्ये ना चक्र आहेत, ठीक आहे. आता जे 7 चक्र आहेत आणि प्रत्येक चक्राला ना एक एक देव रिप्रेझेंट करतात. तसंच आहे ना गणपती बाप्पा हे आपले फाउंडेशन आहे, ठीक आहे. हे आपलं मूलाधार चक्र आहे, ठीक आहे. जोपर्यंत गणपती बाप्पांचं आगमन आपल्या आयुष्यात होत नाही ना तोपर्यंत आपलं फाउंडेशन, आता बघा जर तुमचं फाउंडेशन हललेलं असेल ना तर तुम्ही काय काय तुमच्या आयुष्यात बघू शकता हे मी तुम्हाला सांगते. भीती वाटेल प्रत्येक गोष्टीमध्ये, तुम्ही ना भियाल, कुठलीही गोष्ट करण्याच्या मागे ना तुम्हाला भीती वाटेल सतत. जर तुम्हाला भीती वाटत आहे ना तुमच्या आयुष्यात म्हणजे तुमचं ना रूट हललेलं आहे, फाउंडेशन तुमचं हललेलं आहे, ठीक आहे. Because मूल बघा आपण मूलाधार बोलतो, मूलाधार म्हणजे काय, गणपती बाप्पाचं जोपर्यंत आगमन होत नाही तोपर्यंत तुमच्या आयुष्यात तुमचं फाउंडेशन हललेलं आहे. जर तुम्ही लहानपणापासून खूप वादविवाद तुमच्या घरात, क्लेश आणि ह्या सगळ्या गोष्टी बघत आहात म्हणजे तुमचं फॅमिलीचं फाउंडेशन हललेलं आहे, ठीक आहे. तर आता काय असतं ना, आपली जी स्पाईन आहे त्याच्या एकदम एंडमध्ये आहे ना, जिथे आपण बसतो ना तिथे आहे मूलाधार चक्रा. आता तिथे ना कुंडलिनी शक्ती म्हणजे असे साप आहेत आपल्या पाठी, ठीक आहे. स्पाईनमध्ये साप आहेत 2, ठीक आहे. आणि जिथे मूलाधार आहे ना तिथे सापानी ना अशी घेरी मारून ते बसलेले आहेत, ठीक आहे. आता ही ह्याच्या मागची एक कहाणी आहे जी सगळ्यांनाच माहिती असेल, पण ह्याचा समावेश आपल्यामध्येच आहे हे खूप कमी लोकांना माहिती आहे, ठीक आहे. तर जी कुंडलिनी शक्ती आहे, तर शक्ती म्हणजे काय, पार्वती माँ. तर पार्वती माँ जेव्हा स्नान करत होत्या तेव्हा त्यांनी गणपती बाप्पांना सांगितलेलं की तुम्ही इथे माझी पहिरेदारी करा आणि कोणालाही आतमध्ये पाठवू नका, ठीक आहे. तर जोपर्यंत गणपती बाप्पा तुम्हाला आतमध्ये त्याची परवानगी देत नाही ना तोपर्यंत तुम्ही शक्ती रूपात पार्वती माशी भेटू नाही शकत. म्हणून गणपती बाप्पांचं प्रथम स्थान आहे. गणपती बाप्पांची परमिशन भेटायला, शक्ती स्वरूपात त्यांना भेटण्यासाठी, पार्वती मांना भेटण्यासाठी तुम्हाला गणपती बाप्पांना तुम्हाला मनवणं गरजेचं आहे. आता गणपती बाप्पांना कसं मनवायचं, ठीक आहे. सगळ्यात अगोदर तुम्ही काय करायचं, हे चक्राबद्दल मी बोलत आहे आणि चक्राचे 3 शब्द आहेत, जे मंत्र आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे.
ठीक आहे. हे मी रोज स्वतः करते, मी अनुभव घेते आणि म्हणून मी ते तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते, ठीक आहे. तर तुम्हाला ही ज्ञान मुद्रा बनवायची आहे, ठीक आहे. ही ज्ञान मुद्रा बनवल्यानंतर तुम्ही सुखासनमध्ये बसू शकता, ठीक आहे. आणि तुम्हाला ना स्पाईनच्या इथे तुम्हाला ना रेड, तुम्हाला लाल कलर ह्याचा ध्यान करायचा आहे की तुमच्या स्पाईनच्या खाली ना लाल कलर हा तुम्हाला दिसत आहे. आणि मग तुम्हाला आता जे मी बोलते ना त्याचं उच्चारण करायचं आहे. तो शब्द 3 शब्द आहे लम. आता ह्याचा लम, LAM, lump उच्चारण कसं करावं हे मी तुम्हाला सांगते. बघा असं लम, अशा पद्धतीने 236 हर्ट्ज फ्रिक्वेन्सीमध्ये तुम्हाला ह्याचं उच्चारण करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही हे करताना तेव्हा तुमचं फाउंडेशन बिल्ड व्हायला स्टार्ट होतं आणि जेव्हा ते स्टार्ट होतं ना तेव्हा गणपती बाप्पांची एंट्री होते तुमच्या लाईफमध्ये. आणि जेव्हा गणपती बाप्पांची एंट्री होते ना तुमच्या लाईफमध्ये तेव्हा तुम्ही बघा तुमचं आयुष्य कसं पलटून जातं ते. गणपती बाप्पा जेव्हा येतात ना तुमच्या आयुष्यात ते तुम्हाला ना तुमची क्रिएटिव्ह साईड जी तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये जे आयुष्यात करायचं आहे ना जे तुम्हाला त्याच्याशी तुम्हाला रूबरू करवतात. म्हणजे जर तुम्हाला कुठलीही गोष्ट आयुष्यात आवडते आहे पण ती तुम्ही आहे ना मन मारून जगत आहात, म्हणजे काय तर तुम्हाला जर समजा फॉर एक्झाम्पल तुम्हाला गाणं आवडतं, गायला आवडतं, तुम्हाला नाचायला आवडतं, तुम्हाला पेंटिंग आवडते, तुम्हाला कुठलीही अशी गोष्ट जी तुम्हाला तुमच्या आत्म्याला शांती देते आणि खुश करते ना ती गोष्ट तुम्ही करायला लागता जेव्हा गणपती बाप्पांचं तुमच्या आयुष्यात आगमन होतं तेव्हा, ठीक आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना थोड्याशा आध्यात्मिक, जे आध्यात्मिक स्तरावरती आहे ना प्रगती करतात आहेत त्यांना ह्या सगळ्या गोष्टी टच करतील आणि त्यांना ह्या सगळ्या गोष्टी कळत असतील जे मी बोलते ते, ठीक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी मी करते रोज आणि माझ्या आयुष्यात मी बदल बघते आहे आणि बघितले आहेत. आणि गणपती बाप्पा बघा, गणपती बाप्पा तर विघ्नहर्ता आहेतच, पण ह्याच्यामध्ये ना खूप फरक आहे. घरी गणपती आणणं, ठीक आहे, आणि गणपती बाप्पांचं आपल्या आयुष्यात येणं हे दोन वेगळ्या गोष्टी आहेत, माहिती आहे. बघा गणेश चतुर्थीमध्ये सगळेच आणतात घरी गणपती, ठीक आहे, पण जर ॲक्च्युअलमध्ये गणपती बाप्पाची तुमच्या लाईफमध्ये एंट्री झाली ना तर म्हणजे तुमचा बेस फाउंडेशन एकदम सॉलिड स्ट्रॉंग तयार होतं आणि मग त्याच्यावरती जे तुम्ही बिल्ड करता ना ते मग तुम्ही तुमचं प्रगतीच होत जाते, दिवसेंदिवस तुम्ही प्रगतीच करत जातात, ठीक आहे. हे आहे गणपती बाप्पांचं आगमन आपल्या आयुष्यात अशा प्रकारे होतं आणि अशा प्रकारेच तुम्ही ओळखू शकता की गणपती बाप्पांचा साथ तुमच्यासोबत आहे. गणपती वेगळी माहिती मला आज द्यायची होती की तुम्ही कसं रामबाण मंत्र मी तुम्हाला सांगितलं आहे लम, हा 236 हर्ट्ज फ्रिक्वेन्सीमध्ये हा करून बघा, तुमचं फाउंडेशन बिल्ड करा, गणपती बाप्पांचं तुमच्या आयुष्यात आगमन करा आणि मग बघा कसं तुमची लाईफ, कसं तुमच्या जीवनात परिवर्तन येत होते, ठीक आहे.
आणि मी माझ्या व्हिडिओमार्फत हेच पोहोचवण्याचा प्रयत्न करते की तुमच्या आयुष्यात तुम्ही कसे बदल आणू शकतात, कसं तुमच्या आयुष्यात सुख आणि समाधानाचा प्रवेश होईल ते. ठीक आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वस्थ राहा, स्वामींच्या नामात आपलं मन रमून राहा आणि कोटी कोटी धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.